बावरे मन भाग तेवीस. दिव्या सगळ्यांना बसवते, आकाशला विचारते. दिव्या बोलली, आकाश तुला जे सांगितलं ते आणलं ना? आकाश बोलला, हो आणले आहे. आकाश दिव्याच्या हातात देत दिव्या बोलली, हे लॉकेट आहे, सगळ्यांना देते. लॉकेट प्रत्येकाने आपल्या गळ्यात घालायचं. काहीही झालं तरी ते गळ्यातून काढायचं नाही. अमित बोलला, दिव्या असं काय आहे या लॉकेटमध्ये आणि का घालायचं? दिव्या बोलली, या लॉकेटमध्ये जी पी एस ट्रॅकर आणि व्हॉइस रेकॉर्डिंग आहे. अजून एक, लॉकेटच्या मागे हे बटन दिसत आहे का? समजा तुम्हाला कोणालाही वाटलं तुम्ही संकटात आहात तर हे बटन प्रेस करायचं. लक्षात ठेवा, आपल्यावर विक्रमची माणसं नजर ठेवून आहेत. तितकंच नाही, आपले फोन टॅप किंवा ट्रेस होऊ शकतात. काही महत्त्वाचं सांगायचं असेल तर मेसेज करायचा व्हॉट्सअपवर. श्वेता बोलली, हे सगळं आम्हाला का पण? दिव्या बोलली, कारण विक्रमला माहीत आहे माझी कमजोरी तुम्ही लोक आहात. तो मला मिळवण्यासाठी कदाचित तुम्हाला इजा पोहोचू शकतो, म्हणून ही तयारी. परिमल, हे चार लॉकेट राम आणि कुणाल दादू आणि नीलम रिद्धिमाला दे. परिमल बोलला, ते नाही घेणार माझ्याकडून, हे तुलाच द्यावं लागेल. दिव्या बोलली, बरं मीच देईल हे लॉकेट त्यांना. समृद्धी बोलली, आता तुमचं लग्न आहे म्हटल्यावर तो नक्कीच काहीतरी करेल. काय यार, या विक्रमची टांगती तलवार आहे आता डोक्यावर. दिव्या बोलली, आपण असं वागायचं आहे की आपल्या काहीच आपल्याला काहीच माहिती नाही आहे. आपण आपल्या दुनियेत आहोत. सगळे निघून जातात. दिव्याही जात असते की अधिराज तिला थांबवतो. अधिराज बोलतो, तुला कसं कळलं की विक्रमची माणसं आपल्यावर नजर ठेवून आहेत आणि तू हे सगळं कधी बनवून घेतलं लॉकेट? दिव्या बोलली, मी आता तुला काहीच सांगू शकत नाही, माझ्यावर विश्वास ठेव. अधिराज बोलला, गोष्ट विश्वासाची नाही आहे दीपू, यात खूप रिस्क आहे. तुझ्या जीवावर ही बेतू शकत मला रिस्क नकोय. दिव्या बोलली, काही नाही होणार मला, रिलॅक्स. चल खाली. दोघे खाली येतात. दिव्या नॉर्मल दाखवत असली तरी तिलाही टेन्शन आलं होतं. सध्या ती सगळं विचार झटकून सगळ्यांमध्ये मिक्स होते. बिझी बोलली, अमित सगळ्या गेस्टची लिस्ट कर, कोणीही सुटायला नको. समृद्धी बोलली, बिझी मेन गोष्ट तर राहिलीच. लग्न मराठमोळ्या पद्धतीने करायचं की पंजाबी पद्धतीने? दिव्या बोलली, मला वाटतं आपण लग्न आता पंजाबी पद्धतीने करावं, कारण तुमचं लग्न हे मराठमोळ्या पद्धतीने झालं आहे. सुरेशराव बोलले, मा आपण उद्या शॉपिंगला जाऊ या, कपडे दागिने सगळे उद्याच घेऊ.
बिझी बोलली, हो उद्या जाऊया आपण सगळे लग्नाची शॉपिंग करायला. दिव्या बोलली, बिझी मी घरी जाऊन येते, नीलमलाही भेटते मी आणि जरा कामही आहे. अधिराज बोलला, आम्ही लगेच जाऊन येतो हं. बिझी बोलली, बरं जा, काळजी घ्या. दिव्या आणि अधिराज तयार होऊन निघून जातात कुलकर्णी मेन्शनमध्ये. दिव्या आत येत नीलमला आवाज देते. दिव्या बोलली, नीलम, नीलम. नीलम बोलली खुश होत, अरे दिव्या तू ये ना. नीलम तिला मिठी मारत रडू लागते. दिव्या बोलली, अगं काय झालं आहे रडायला, मी आले ना आता, शांत हो. पाहू रामदादू कुठे आहे आणि रिधिमा? नीलम बोलली, ती रूममध्ये आराम करत आहे. दिव्या बोलली, चल आपण जाऊ तिच्या रूममध्ये. दिव्या आणि नीलम रिधिमाच्या रूममध्ये जातात. रिधिमा तिला दिव्याला बघून खुश होते. तिघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. रिधिमा बोलली, कशी आहेस दीपू? दिव्या बोलली, मी मस्त, पंधरा दिवसात लग्न आहे आमचं. रिधिमा बोलली, बघा कशी ब्लश करते आहेस, आणि हे काय गं, ओठाला काय झालं तुझ्या? अधिराज जोरात चावला वाटतं. दिव्या तिला फटका मारून लाजून नीलमच्या कुशीत तोंड लपवते. तिला लाजलेलं बघून दोघी हसत असतात. दिव्या बोलली, ते जाऊ दे, हे घ्या लॉकेट, तुमच्या गळ्यात घाला आणि अजून एक एक आहेत राम आणि कुणाल दादू आल्यावर त्यांनासुद्धा घाला हे. नीलम बोलली, हे कशासाठी? दिव्या बोलली, सांगते. दिव्या त्यांना जे बाकीच्यांना सांगितलं तेच त्यांना पण सांगते. काहीही झालं तरी ते गळ्यातून काढायचं नाही. रिधिमा नीलम बोलली, ओके. दिव्या बोलली, मी आले त्या मुलीला भेटून. दिव्या त्या मुलीच्या रूममध्ये येते. ती पुस्तक वाचत बसलेली असते. ती मुलगी बोलली, अरे बरं झालं तू आलीस, काल काही झालं का घरात? दिव्या बोलली, काही नाही, तू लक्ष नको देऊस, तुला मी न्याय मिळवून देईल हे नक्की, फक्त ये थोडे दिवस काढ, या घरात सेफ आहेस म्हणून तुला इथे ठेवलं आहे हं? ती मुलगी बोलली, तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावर. दिव्या बोलली, उपकार कसले, मी माझं काम करते आहे बस. येते मी, काळजी घ्या. दिव्या तिच्या रूममध्ये येते, बॅगेत तिचे कपडे घेते, बॅग भरून ती खाली येते. अधिराज बोलला, झालं, जायचं का, चल. दोघे परत पाटील मेन्शनमध्ये येतात. दिव्या तिची बॅग गेस्ट रूममध्ये ठेवते. अधिराजला राग येत असतो पण तो शांत राहतो. सगळे डिनर करून रूममध्ये झोपायला जातात. समृद्धी रूममध्ये येत समृद्धी बोलली, अहो मी आज दिव्याजवळ जाते झोपायला, तिला गेस्ट रूममध्ये झोप येणार नाही ना. अमित बोलला, काही गरजही नाही आहे झोपायला जायची, तसंही अधिराज ही किती नाही जरी म्हटलं तरी तो जाईलच दिव्याजवळ. समृद्धी बोलली, मग तर जावंच लागेल, तुम्ही झोपा मी आलेच. अमित तिला काही बोलणार त्याआधीच समृद्धी निघून गेलेली असते. समृद्धी दिव्याच्या सम रूमजवळ येते.
दिव्या बोलली, समृद्धी तू इथे यावेळेला? समृद्धी बोलली, आज आपण एकत्र झोपूया थोडा वेळ गप्पा मारत. दिव्या बोलली, ओके. तर इकडे अधिराजला झोप येत नसते. तो नुसता या कुशीवरून त्या कुशीवर फिरत असतो. अमितचीही तीच तीच हालत असते. दोघे रूमच्या बाहेर येतात. अधिराज बोलला, भाई तू इथे? अमित बोलला, समृद्धी दिव्याच्या रूममध्ये झोपायला गेली आहे तुझ्यामुळे मला ही शिक्षा. चिडून बोलतो जरा. अधिराज बोलला, मी काय केलं आहे? तुम्हालाच हौस होती आम्हाला वेगळं झोपवायची. अमित बोलला, भांडण करण्यापेक्षा ना आपण त्यांच्या रूममध्ये जाऊया, आपापल्या बायकोला घेऊन पसार होऊया. अधिराज बोलला, हो चालेल चल. एक मिनटं, पण त्या ओरडल्या तर? अमित बोलला, तू कधीपासून घाबरायला लागलास रे? चल चुपचाप, नाहीतर विसर तुझ्या बायकोला. अधिराज बोलला, नको नको चल. दोघे रूमजवळ पोचतात. हळूच दरवाजा उघडून आत येते. दोघी झोपलेल्या होत्या. त्या दोघी तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपल्या होत्या. अमित बोलला, अरे अधिराज, आता कसं ओळखायचं समृद्धी कुठली आणि दिव्या कुठली? हं? अधिराज बोलला, मी माझ्या दिव्याला असं ओळखेल. अमित बोलला, हो ना, मग सांग. अधिराज बेडच्या एक साईडला येत निरीक्षण करतो. अधिराज बोलला, ही माझी दिव्या नाही आहे, तू ये इकडे. दोघे साईड बदली करतात. अधिराज आणि अमित दोघींना मिठी मारतात. बिचाऱ्या झोपेत दचकतात. डोळ्यावर झोप असल्यामुळे त्यांना नीट दिसत नाही. पण जेव्हा त्या पूर्ण जाग्या होतात तोच दोघी मोठ्याने ओरडतात. त्यांनाही त्यांचे चेहरे दिसतात. ते दोघेही मोठ्याने ओरडतात, कारण अधिराजने समृद्धीला आणि अमितने दिव्याला मिठी मारलेली असते. अमित आणि अधिराज घाबरून कवरे बाय बावरे होतात. त्यांचा आवाज ऐकून घरातील सगळे त्यांच्या रूममध्ये जमा होतात. चौघे सगळ्यांना त्यांच्या रूममध्ये बघ घाबरतात. बिझी त्यांच्याजवळ येत अमित आणि अधिराजचे कान धरत बोलती, तुम्ही या वेळेला इथे काय करत आहात? ओ अच्छा, तुम्हाला एक दिवसही करमत नाही का तुमच्या बायकोशिवाय? बिझी असं म्हणताच चौघे लाजून मान खाली घालतात. बाकी मंडळी त्यांना हसत असतात. अधिराज ओठांचा पाऊट करत बिझीला मिठी मारत, बिझी मी काही नाही केलं, दिव्यानेच मला बोलावलं होतं. दिव्या त्याच्याकडे बारीक नजर करून रागात बघत असते. अधिराज आपला एक कान पकडून सॉरी बोलत असतो. बिझी बोलली, हो का अमित, तुझं काय म्हणणं आहे? अमित बोलला, मला सुद्धा समृद्धीने बोलावलं होतं. समृद्धी तर त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत असते.
अधिराजची मॉम बोलली, फार आगाऊ झालेत दोघे, जा जाऊन झोपा आता. अधिराज आणि अमित तिथून धूम ठोकतात आणि त्यांच्या रूममध्ये जातात. सगळे त्यांना असं गेलेलं बघून मोठमोठ्याने हसायला लागतात. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. समृद्धीही तिच्या रूममध्ये निघून जाते. दिव्या दार बंद करायला जातच असते. अधिराज पटकन येऊन रूममध्ये घुसतो. अधिराज रूम लॉक करून दिव्याला खांद्यावर उचलून घेत तिला बेडवर झोपवतो आणि तोही तिच्या बाजूला पडतो. दिव्या बोलली, तुझं नक्की काय चाललं आहे? सगळ्यांसमोर मला खोटं ठरवलंस. तू जा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. अधिराज बोलला, सॉरी ना, मला झोप येत नव्हती म्हणून आलो तुला भेटायला, पण सगळं उलटंच झालं. बघ ना माझ्याकडे. दिव्या बोलली, मला नाही बोलायचं. उद्या बघ सगळे चिडवतील आपल्याला, मग कसं फेस करायचं आता? घरच्यांना पंधरा दिवससुद्धा तुला दूर राहता येत नाही ना तुला? अधिराज बोलला, पंधरा दिवस काय, मला तुला पंधरा सेकंडसुद्धा सोडवत वाटत नाही. आता भांडणार आहेस का? दिव्या बोलली त्याच्याकडे तोंड करत, मग काय करावं अशी अपेक्षा आहे तुझी, सांग मला. अधिराज बोलला, सांगतो कशाला करून दाखवतो. असं म्हणताच तिला जवळ खेचत तिच्या ओठांवर टेकवतो. तो तिला पॅशनेटली किस करत असतो. तिला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागताच ती त्याच्या ओठांवर चावून देते. दिव्या बोलली, बस ना आता, किती तो उतावळापणा. अधिराज बोलला, तू मला का चावलीस आता तर? असं म्हणताच तिला गुदगुल्या करायला लागतो. ती ब्लँकेट अंगावर घेत सुटायचा प्रयत्न करत असते. तोही ब्लँकेटमध्ये घुसतो. दिव्या बोलली, माझं पोट दुखेल ना आयु. सोड ना आता, नाही चावणार मी तुला. अधिराज बोलला, हम्म. दोघे एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. सकाळी दिव्याला लवकर जाग येते. बाजूला अधिराज शांत झोपलेला असतो. दिव्या त्याच्या केसांवरून हात फिरवते. दिव्या बोलली, एक दिवस लांब राहू शकत नाहीस ना माझ्यापासून? हा आता दुरावा सहन केला आहे ना, म्हणून पजेसिव्ह झाला आहे. दिव्या उठून जाणार की अधिराज तिला परत जवळ ओढतो. ती त्याच्या छातीवर आदळते. अधिराज बोलला, कुठे चालली आहेस? चल गुड मॉर्निंग किस दे मला. दिव्या बोलली, तू ना खूप चावट होत चालला आहेस आजकाल. मला आवरू दे, खाली जायचं आहे. एक तर रात्री जो जो गोंधळ घालून ठेवला आहेस ना, बघ सगळे हसतील आज. अधिराज बोलला, मग काय गरज आहे आपल्याला वेगळं झोपवायची? नवरा बायको आहोत ना आपण. आज बोलणार आहे मी आता सगळ्यांशी. दिव्या बोलली, चल उठ आता, आवर. हं.
दिव्या परत उठत उठत असते की अधिराज परत तिला जवळ ओढून तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. एक डीप किस केल्यावरच तो तिला सोडतो. दोघे आवरून खाली येतात. दोघे खाली येताच सगळे हसत असतात. अधिराज अमितच्या बाजूला जाऊन बसतो. समृद्धी अमित समोर ब्रेकफास्टची प्लेट आदळते. अमित बोलला, अधिराजच्या कानात वाता वातावरण गरम आहे. अधिराज बोलला, असंच पाहिजे तुला. आमचं बरं आहे, मी रात्रीचं मनवलं माझ्या बायकोला. अमित बोलला, हम्म, तुझ्या रागाला घाबरूनच ती बिचारी माघार घेत असेल. अधिराज बोलला, हम्म, बिझी मला बोलायचं आहे तुझ्यासोबत. बिझी बोलली, बोल ना बाळा. अधिराज बोलला, खूप झाला मग आम्हाला छळून. आजपासून दिव्या माझ्या रूममध्येच राहील. तुम्हाला मान्य असेल तर बोला, नाहीतर मी तिला घेऊन दुसऱ्या बंगल्यावर निघून जाईल. बिझी बोलली, काय रे तुला पंधरा दिवसही काढता येत नाही का? अधिराज बोलला, नाही, आमचं लग्न झालं आहे. हा घाट फक्त तुमच्यासाठी आहे, कारण कोणीच आमचं लग्न बघितलेलं नाही आहे म्हणून. पण या नादात आम्हाला वेगळं करू नका. हो, हा फायनल डिसिजन आहे माझा. बिझी बोलली, तुला जे करायचं आहे ते कर बाबा. दिव्या रूममध्ये येते. अधिराज लॅपटॉपवर काम करत असतो. दिव्या बोलली, तू वेडा झाला आहेस का रे? काय बोलला तू खाली एवढ्या सगळ्यांसमोर? तुला काहीच नाही वाटत का बोलायला? काय विचार करतील ते? अधिराज बोलला, मग काय करायला पाहिजे होतं मी? असं किती दिवस असं लपून छपून भेटायचं तुला सांग? सगळी बंधन आपल्यालाच का? सगळं त्यांच्या मनासारखं करेल, पण हे मी नाही ऐकणार. आणि तू काहीच बोलायचं नाहीस आता, मला चिडवायला लावू नकोस. तयारी कर, शॉपिंगला जायचं आहे ना? दिव्या बोलली, कर बाबा तुला जे करायचं आहे ते, पण एक लक्षात ठेव, तू माझ्याजवळ यायचं नाही. अधिराज बोलला, तू बोलतीस आणि मी ऐकेल असं वाटतं का तुला? हं? दिव्या बोलली, बघूच आता. दिव्या रागात निघून जाते. सगळे तयार होऊन बाजारात जातात. पहिले लेडीज सेक्शनला जातात. लग्नासाठी जोडा बघत असतात. एक वेडिंग ड्रेस दिव्याला खूप आवडतो, पण त्याची किंमत बघून ती नाही म्हणते. बिझी तिच्या जवळ येत. बिझी बोलली, तुला आवडला ना, मग घे ना, किंमत का बघतेस? दिव्या बोलली, बिझी थोड्या वेळासाठी एवढं महाग नको अहो. बिझी बोलली, घे, काही नाही होत, हाऊस एकदाच होते. दिव्याची खरेदी होते. लेडीजही शॉपिंग आपली शॉपिंग करून घेतात. आता अधिराजची शॉपिंग करण्यासाठी जातात. अधिराजला काहीच आवडत नव्हतं. दिव्या त्याच्याजवळ येत स्वतःच्या त्याच्यासाठी शेरवानी काढते.
त्यालाही आवडते. बाकीचे कपडेही तीच सिलेक्ट करते. अधिराजची मॉम बोलल्या, मा आता आपण ज्वेलरी घ्यायला जाऊया. अधिराज, तुला तुझ्या आवडीचं मंगळसूत्र घ्यायचं आहे का? अधिराज बोलला, नको मॉम, तिला घेऊ दे तिच्या पसंतीचे, तिला घालायचं आहे ते. सगळे ज्वेलरी शॉपला जातात. दिव्याच्या पसंतीनुसार सगळे ज्वेलरी घेतात. दिव्या मंगळसूत्र बघत असते. तिला दोन आवडतात. ती विचार करत असते, कोणतं घेऊ ना कोणतं नाही. दिव्या बोलली, अधिराज सांग ना मी कोणतं घेऊ, मला तर दोन्ही आवडले. अधिराज बोलला, दुकानातील स्टाफला सांग हे दोन्ही पॅक करा. दिव्या तुला अजून काही घ्यायचं आहे का? दिव्या बोलली, नको बस झालं. सगळे बाहेरच जेवण करून घरी येतात. दिव्या नाही जरी म्हटलं तरी तिला रामची कमी भासत होती. दिव्या रूममध्ये येते. फ्रेश होऊन बाल्कनीत येते. अधिराज मागून येत तिला मिठी मारतो. केस बाजूला करून तिच्या मानेवर ओठ टेकवतो. त्याच्या स्पर्शाने दिव्या शहारते. दिव्या त्याला बाजूला करते. अधिराज बोलला, काय झालं आहे, अशी का वागत आहे? आता मी जवळही येऊ नाही नको का तुझ्या? दिव्या बोलली, का चिडतो आहेस एवढा? सगळं तुझ्या मनासारखंच झालं पाहिजे का नेहमी? माझा मूड नाही आहे आता. अधिराज बोलला, काय झालं आहे आता तुझा मूड नसायला? ठीक आहे ना आता? तर मी तर येतच नाही तुझ्याजवळ, जा तू राहा इथे, मी झोपतो दुसऱ्या रूममध्ये, बाय. अधिराज चिडून निघून जातो. तो जातच दिव्या रडा रडायला लागते. तिला माहीत होतं तो हर्ट झाला आहे, त्याचा राग लगेच शांत नाही होणार. सकाळी दिव्या आवरून खाली येते. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. टी व्हीवर न्यूज झळकत असते. बिझनेसमॅन विक्रमच्या कंपनीला आग आगीत करोडोचं नुकसान झालेलं असतं. अमित बोलतो, डॅड बघितलं तुम्ही, विक्रम गेला आता कामातून. अधिराजचे डॅड बोलतं, त्याला त्याच्या पापांची शिक्षा मिळत आहे बस. समृद्धी बोलली, पण कोणी केलं असेल हे? करणारा फार शातीर असावा. तर इकडे विक्रम त्याच्या रूममध्ये तोडफोड करत होता. त्याचा राग वाढला होता आणि त्याची माणसं घाबरून फक्त बघण्याचे काम करत होते. विक्रम बोलतो, कोणी केलं हे समजलं का? साथीदार बोलतात, नाही बॉस, करणारा खूपच शातीर होता. त्याने एक प्रूफही सोडलं नाही. आपली माणसं रामच्या घराबाहेरही पहारा देत होती. तो घराबाहेर पडलाच नाही आहे. विक्रम बोलतो, मला तो व्यक्ती सापडायला हवा, नाही सोडणार मी त्याला. रामही शॉक होतो हे सगळं ऐकून. नीलम, कुणाल आणि रिधिमाला सुद्धा नवल वाटत असतं.
राम बोलतो, कुणाल तुला काय वाटतं कोणी केलं असेल हे? कुणाल बोलतो, माहीत नाही, पण मला वाटत आहे दिव्याने तर केलं नसेल हे. नीलम बोलली, काहीही हा जीजू, दिव्या कसं करेल आता? आता तर ती लग्नाच्या गडबडीत आहे. रिधिमा बोलली, अहो मला नाही वाटत दिव्याने केलं असेल म्हणून. राम बोलतो, कुणाल बरोबर बोलतोय तुम्ही. दिव्याला नीट ओळखत नाही, ती माझी बहीण आहे. आज या घटनेला दहा दिवस होऊन गेली होती. पाटील मेन्शन आता पाहुण्यांनी भरलेलं होतं. आज मेहंदीची रसम होती. नीलम आणि रिधिमा ही आल्या होत्या. आज सकाळपासून दिव्याला कसं तरी होत होत असतं. दोन वेळेस ती बाथरूममध्ये जाऊन उलट्या करून येते. तिला डाऊट येतो, पण ती नंतर बघून म्हणून ती टाळते. ती तयार होऊन येते. नीलम तिच्याजवळ येत. नीलम बोलली, दिव्या काय झालं, तुझा चेहरा का उतरला आहे? बरं नाही वाटत का? दिव्या बोलली, काही नाही गं, थोडं चक्कर आणि मळमळ होत आहे. रिधिमा बोलली, दिव्या म्हणजे तू? दिव्या बोलली, मला नाही माहीत, कदाचित खूप धावपळ झाली आहे ना म्हणून असं होत असेल. चल खाली जाऊ, सगळे वाट बघत असतील. दिव्या तयार होऊन खाली येते. लॉन छान सजवला होता. दिव्या येऊन बसते. तिच्या दोन्ही हातावर आणि पायांवर मेहंदी काढतात. नीलम, समृद्धी, रिधिमाही तिला चिडवत असतात. दिव्या ही एन्जॉय करत होती. तिला बघून अधिराजही खुश होता, पण त्याला तिचा चेहरा बघून कळत असतं की तिला बरं वाटत नाही आहे. आज सगळ्या बायकांनी मेहंदी लावलेली असते म्हणून त्यांना त्यांचे नवरे जेवण भरवत असतात. दिव्याला अधिराज जेवण भरवतो, पण तिला वासाने मळमळायला होतं. ती उठून रूममध्ये येते. तिला असं बघून अधिराजही तिच्या मागे येतो. अधिराज बोलतो, काय झालं दिव्या, तुला बरं वाटत नाही आहे का? उलट्या होत आहे का? सांगशील का, मला टेन्शन येत आहे गं. दिव्या बोलली, अरे काही नाही, थोडं मळमळ होत आहे बस. मला नको जेवण, वासेनाचं उलटे सारखं होत आहे मला. अधिराज बोलतो, डॉक्टरांना बोलवू का? कळेल तरी आपल्याला काय होत आहे ते. दिव्या बोलली, आता घरात पाहुणे आहेत, चांगलं नाही वाटत ना. अधिराज बोलतो, मी बोलावतो, माझा मित्र आहे डॉक्टर, आणि कोणाला कळणार नाही डॉक्टर आला होता असं. अधिराज त्याच्या ओळखीच्या डॉक्टरला बोलावतो. अधिराज त्याला कोणाचं लक्ष नाही बघून तिच्या रूममध्ये आणतो. तो दिव्याला चेक करून सांगतो. डॉक्टर बोलतो, गुड न्यूज आहे, शी is pregnant. काळजी घे तिची, जास्त दगदग होऊ देऊ नकोस. वेळ मिळेल तेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा चेकअपसाठी. चल मी येतो. तो निघून जातो. अधिराज दिव्याजवळ बसून तिला बघत असतो. दिव्याही त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत असते.
तिला कळत नसतं तो काय विचार करत आहे. दिव्या बोलली, तू काही बोल बोलत का नाही आहे? तुला नको आहे का लगेच आपण वाटलं तर? अधिराज बोलतो, आपण वाटलं तर काय? खबरदार माझ्या बाळाला काही बोललीस तर. ते तर आपलं बाळ आहे ना, मी खुश आहे, तू खुश आहेस ना? दिव्या बोलली, हो खूप जास्त, पण आता हे कोणालाच नाही सांगायचं. लग्न झाल्यावर आपण ही बातमी द्यायची सगळ्यांना, चालेल ना? अधिराज बोलतो, चालेल काय, धावेल, तू काळजी घ्यायची बस. दोघे खुश असतात. त्यांच्या आयुष्यात नवीन पाहुणा येणार आहे म्हणून त्यांचं प्रेम अजूनच घट्ट होणार आहे. तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा हा भाग? दिव्यादीच्या आयुष्यात नवीन पाहुणा येणार आहे, तुम्ही खुश आहेत ना? तुम्हाला काय वाटतं, विक्रमच्या कंपनीला आग कोणी लावली असेल? तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपल्या ह्या स्टोरीचा भाग मागे पुढे झालेला आहे, तर प्लीज समजून घ्या. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.